Mumbai च्या Marine Lines परिसरामध्ये आग लागल्याची घटना समोर आली आहे. निलकंठ इमारतीच्या चौथ्या मजल्यावर ही आग लागल्याचं कळतंय. अग्निशमनच्या 4 गाड्या घटनास्थळी दाखल झालेल्या आहेत. शॉर्ट सर्किटमुळे ही आग लागल्याची प्राथमिक माहिती समोर आलेली आहे. तर आपण दृश्य पाहतोय, Mumbai च्या Marine Lines परिसरातली ही दृश्य आहेत. तेथील निलकंठ इमारतीच्या चौथ्या मजल्यावर ही आग लागलेली आहे. ही आग विझवण्यासाठी आता अग्निशमन दलाच्या 4 गाड्या घटनास्थळी दाखल झालेल्या आहेत. शॉर्ट सर्किटमुळे ही आग लागल्याची प्राथमिक माहिती समोर आलेली आहे. आणि या संदर्भात अधिक बोलूयात, आमच्या प्रतिनिधी मनश्री पाठक आपल्यासोबत आहेत. मनश्री, ही आग नेमकी कशामुळे लागली काही समोर आलेलं आहे का आणि सध्या आता त्या ठिकाणी कशा प्रकारे अग्निशमन दलाकडून कार्य सुरू आहे?
शॉर्ट सर्किटमुळे ही आग लागली आहे असं प्राथमिक कारण सांगितलं जात आहे. आगीची गंभीरता अद्यापपर्यंत सांगता येत नाहीये निश्चित, कारण लेवल ही अजून निश्चित केली गेलेली नाहीये अग्निशमन दलाकडनं. मात्र आगीचे 4 बंब हे घटनास्थळी दाखल झालेले आहेत. शिवाय ही रहिवासी इमारत आहे, त्यामुळे आग वेगानं पसरू नये याकरता आता काळजी घेणं गरजेचं आहे. अग्निशमन दलाचे जवान त्याकरता शर्थीचे प्रयत्न करतायत. मात्र ज्या ठिकाणी ही आग लागलेली आहे ते ठिकाण सुद्धा तितकंच महत्वाचं आहे. हाय प्रोफाईल एरिया आहे. मरीन लाईनचा जो उड्डाणपूल आहे त्या समोरच्या इमारतीमध्ये, रहिवासी इमारतीमध्ये ही आग लागली आहे. फार नवी ही इमारत नाहीये, जुनी इमारत आहे. त्याच्यामुळे 5 मजली इमारत असलेल्या चौथ्या मजल्यावरती ही आग लागली आहे. रहिवासी इमारत असल्याने सगळ्या रहिवाशांना आता खाली उतरवण्यामध्ये यश मिळतं आहे. हळूहळू सगळे रहिवासी हे खाली उतरलेले आहेत. त्यामुळे आग वेगाने अधिक पसरू नये, इतर घरांना त्याची बाधा होऊ नये, इतर आजूबाजूच्या परिसराला बाधा होऊ नये याकरता आता अग्निशमन दलाकडनं प्रयत्न केले जात आहेत.
नक्कीच धन्यवाद मनश्री, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. तर या इमारतीमधील सर्व रहिवाशांना बाहेर काढण्यात आलेलं आहे आणि आता ही आग विझवण्याचे शर्थीचे प्रयत्न सुरू आहेत.